फणीच्यामध्ये अंतर मिळायला लागलं आणि घड पण लांबडा पडला.
अंतर मिळायला लांब पडायला.
आणि ह्याच्या अगोदरचे घड कसे पडायचे?
लहान पडत होते.
आणि हे अंतर सगळं हा म्हणजे वादिक बा कोड दोन्ही फणीच्या मध्ये अंतर कमी.
ते जवळजवळ होतं. अंतर बी कमी होतं.
हा, आणि योगायोग असा की आपले आवाड शिरपुरामधले काय नाव सरांचं ते? आवाडच ना?
आवड.
आवाड शिरपुरामधले आवाड सरांच्या इथं आज आपला त्यांनी एक गाव जेवण कार्यक्रम घातला केळीची.
श्रीधर.
श्रीधर आवाड ह्यांची इथं आपण जे काय त्यांनी गाव जेवणाचा कार्यक्रम घेतला की आता त्यांची कटिंग होणार आहे 1-2 दिवसामध्ये, पण केळीची पूजा केली त्यांनी.
हम्म.
तर त्या ठिकाणी तुम्ही आलता की आम्ही येणार आहे ही कळल्यानंतर गोगरे सरांनी, आहे का नाही?
हो ना. हो, तुम्ही येणार आहे म्हणून चालतो. हो.
म्हणजे ही तिथे अंतर किती आहे?
जवळ एक 10-15 किलोमीटर.
जवळ एक 10-15 किलोमीटर, जवळ एक 10-15 किलोमीटर. तर तिथं तुम्ही आम्हाला भेटायला आलते, बरोबर आहे का नाही?
हं.
आणि योगायोग असा की ती सगळा कार्यक्रम झाल्यावर तुम्ही आम्हाला अजून हळूच सांगताय, साहेब आपण वापरलंय बरं का आपल्या प्लॉटला तुमचं, आणि आपल्याकडे जाता जाता व्हिजिट दिली तर बरं होईल. खरं आहे खोटं आहे? स्टोरी वेगळी नाही सांगत मी.
खरं आहे ना. नाही नाही.
आणि आपण आज आपण तुमच्या प्लॉटवरती आणि आपण ही व्हिडिओ का काढतोय सर?
हो.
विषय असा आहे की त्यावेळेस तुमच्याकडं येता आलं नाही घोगरे सरांना, तुम्ही अगदी परांड्याला आले आणि घोगरे सर करमाळ्यावरून येऊन तुम्ही तिथून मार्गदर्शन घेऊन इथं आणून सोडलं. मला काय म्हणायचं साहेब, आता तुम्ही तुमच्या पद्धतीने शेती करतोच आहे आपण, प्रत्येक शेतकरी ऊस असन, केळी असन, द्राक्षे, डाळिंब, अगदी हरभरा असन, गहू, अगदी व्हेजिटेबल मधले, तरकारीमधले आपण वांगे पकडू, टमाटे पकडू, प्रत्येक शेतकरी आज कष्ट आणि खर्च करून पीक आणतोच आहे. पण एक जर बारीक अभ्यास केला तर तुम्हाला परांड्यापर्यंत एक येण्यासाठी तुम्हाला असं म्हणजे कुठल्या कारणाने तुम्ही परांड्यापर्यंत आला ना औषध घेऊन आला की हेच औषध सोडायचं आपल्याला, असं का वाटलं तुम्हाला?
ते शिरपुऱ्याला त्यांचा प्लॉट बघितला होता ना.
हा, की अगोदर कसा होता?
अगोदर कसा होता आणि ते औषध सोडल्यावर किती फरक पडला, त्याच्यामुळं मी ते औषध आणायला तिकडे आलतो परांडा.
परांड्याला. ही ते परांडा अंतर किती? केस ते परांडा, कळंब ते परांडा, अंदाजपत्र.
1280 आणि तिथून समजा 10 एक किलोमीटर असेल पुढं.
नाही ते चांगलं आहे, जास्त परांडा 1200 ते परांडा जास्त अंतर येईल, 15 ते 18 किलोमीटर येईल जे काय येईल ते. पण मला काय म्हणायचे, ही ती 1200 किती या?
80 किलोमीटर.
80, ती गडीभर 20 पकडलं, 100 किलोमीटर तुम्ही आले वापरा बायोऑर्गॅनिकचं मार्गदर्शन न्यायला, आणि साहेब तिकडून 40 किलोमीटर आले परांड्यापासून, म्हणजे आमच्या गावापासून तसं 60 आहे ते, आणि करमाळा ते परांडा 40 आहे, म्हणजे 60 ते 65 किलोमीटर ते आले आणि तुम्ही 100 किलोमीटर आले, म्हणजे तुम्ही त्यांच्यापासून जास्त, ते कमी आले असं म्हणतो मी.
20. हो. हं. हो ना. हो ना.
ते 60-65 आले आणि तुम्ही 100च्या आसपास आले, आणि तिथनं ते मार्गदर्शन आणून तुम्ही इथं वापरले.
अंतर जास्त आहे.
आज योगायोग असा की तिथं आम्ही येणार आहे, ही योगायोग फोन झाला, तुम्ही तिथं भेटायला आले आणि आज आपण इथं आहे, आम्ही तुमच्या प्लॉटवरती. आज तारीख किती आहे?
13.
13. मग मला काय म्हणायचं, तुम्ही जो काही हा एकदम धाडसी निर्णय घेतलेला आहे ह्याचा तुम्हाला धडाकेबाज रिझल्ट जाणवतोय का?
जाणवत आहे ना.
बरोबर आहे का नाही?
हां.
मग मला काय म्हणायचं, तुम्ही जे तिथं येऊन धाडस केलं, कुठं परांड्यात प्लॉट दावायचं सगळं राहिलं, तिथं प्लॉटमध्ये चांगलं यश दिसलंय त्यांना, आपल्याला तीच वापरायचं.
हो ना.
इच्छा लई मोठी असते बरं का, की मला तीच पाहिजे.
तेच पाहिजे म्हणतो तिकडे आलतो ना, औषध नाही आला.
हा, कारण विषय कसा आहे की ही आम्ही इतके म्हणजे व्हिडिओ काढणं ही सगळं एक अगदी आम्ही हे कार्यक्रम व्हिडिओच्या स्वरूपातून युट्यूबला का राबवतो की आज कष्ट करणारा आपल्याला दिशा भेटली पाहिजे. कारण कष्ट करणाऱ्याला जर दिशा नाही भेटली तर ह्या रानात कष्ट करताना प्रत्येक शेतकरी एकटाच असतो, त्याला काय गाव जोडील नसतं तो की बाबा कुठलं पीक लावलंय मग आम्ही तुला मदतीला येतो किंवा मग चांगलं येईन म्हणून गाव जोडील नसतं.
एकटंच असतं.
गाव आनंदात सहभागी असतं 100%. कोणत्या की ज्यांनी आज त्यांनी प्लॉट त्यांचा हार्वेस्टिंगला एक 5-6 दिवस टाइम आहे, गाव जेवायला होतं साहेब, गाव.
हो ना, जेवायला होतं.
आणि तो प्लॉट जर वापरा बायोऑर्गॅनिक वापरत नव्हते आणि त्यांनी जर मोलला असता तर गावातल्या एक बी शेतकरी म्हणला नसता किंवा कोणीच की का मोलला आणि का मार्गदर्शन कुठनं काय घेऊन का चांगला सुधारवला नाही, असं कुणीच बोललं नसतं. पण गाव जेवायला होतं, प्लॉट चांगला आलाय, म्हणजे आनंदात सगळे सहभागी आहेत, दुःखात एकट्याला रडायची बारी. म्हणून आपण हा कार्यक्रम राबवलाय की आपला वापरा बायोऑर्गॅनिकचा ही जो काही शेतकरी कुठलाही वापरतोय मार्गदर्शन, तर ही तुमच्या समोर आपल्याला त्याची रिझल्टची फळं दिसतात. आता ह्याला जर आपण सहजासहजी बघितलं, ह्याला आपण फाण्या कितीत गड कितीत बघू आपण, म्हणजे किती फाण्या आहेत ह्याला, 1, ही 2, ही 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12 आणि 13 फणी धरली. बघा बरं का.
हो ना.
आता सगळ्यात महत्वाचा विषय, आणि बुंदा बघितला तर लहान आहे.
13 पण 13 पण.
आता सगळ्यात महत्वाचं, तुम्ही केळीत नवीन आहेत असू द्या, पण तुम्हाला जी नजरेला दिसायला पाहिजे होतं साहेब, हे वापरल्यानंतर दिसलंय.
दिसतंय.
अगदी आपण ह्याच्यात सहज जरी असा हात घातला, कसा जातोय हात,
लय हात असा
सहज जातंय मध्ये.
ही काय माझं काय हात म्हणजे काय ट्रॅक्टरचा फळ नाही, ही सहजासहजी घालाय, पण माती तेवढं आज अगदी मोकळी मोकळी होती.
वाळ नाही ना, मोकळी माती झाली.
आणि ही 1 महिना 18 दिवसाचं हाताला काय माती लागायचं कारण आहे, <laughs> कारण माती तशी झाल्यानंतर माती तशी होती.
हाताला सुद्धा माती लागत नाही बघा.
पण विषय असा आहे की आपण जर आता हे